शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता ही जी काही नवीन लागवड केलेला ऊस, आडसाली ऊस, आणि हे पूर्णपणे असं सुकल्यासारखा दिसतोय. आणि ह्याची जर निरीक्षणं तुम्ही व्यवस्थित घेतली, खाली जर हा भाग जो आहे तो कांडीचा आणि मुळ्यांचा जर बघितला तर इथं कुठंच जे आहे ते मुळ्या आपल्याला निदर्शनास येत नाही.
लई दिवस झाला आम्हाला जुवाच
हे सगळ्या मुळ्या ज्या आहे ते खाल्लेल्या निदर्शनास येतात. तर हे जे आहे हे कुणी खाल्लंय, तर अशा पद्धतीचे जे आपल्या ऊस पिकामध्ये जे आहे ते हुमणी अळीचा जो आहे तो प्रादुर्भाव जो आहे तो व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या हुमणी अळीनं जे आहे ते हे सर्व जे आहे ते कुरतडून जे आहे ते खाल्लेलं आहे आणि त्याच्यामुळं आपलं ऊस पीक जे आहे ते अशा पद्धतीनं वाळायला सुरुवात चालू झालेली आहे. तर अशा ठिकाणी ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये कीटकनाशकाची जी आहे ते आळवणी करणं आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्या अळीचं जे आहे ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये इमिडाक्लोप्रिड अधिक फिप्रोनिल असे हे दोन घटक असलेले जे आहे ते कीटकनाशक जे आहे ते बाहेर कंपनीचं लेसेंटा नावाने येतं किंवा पोलीस नावाने येतं गारडाचं, तर त्याची जी आहे ते आपण आळवणी करणं गरजेचं आहे. एक एक एकर क्षेत्रासाठी किमान आपण <clears throat> दोनशे ते अडीचशे लिटर पाणी किंवा चारशे लिटरपर्यंत पाणी जे आहे ते आपण एक एकर क्षेत्रासाठी घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये किमान एकशे पंच्याहत्तर ग्रॅम जे आहे ते लेसेंटा किंवा पोलीस किंवा इतर आणखीन बऱ्याच कंपन्यांचं जे आहे ते इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के आणि फिप्रोनिल चाळीस टक्के अशा प्रकारचं हे डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन असलेलं कीटकनाशक आपल्याला मिळतं. तर ते ऊसासाठी लेबल क्लेम आहे, तर ते आपण पाण्यामध्ये व्यवस्थित सांगितल्याप्रमाणे प्रमाणामध्ये जे आहे ते लेबल क्लेमवर दिल्याप्रमाणे जे आहे ते आपण ते मिसळायचं आणि जे आहे ते ड्रीप वॉटर जे आहे ते आळवणी करणं किंवा स्प्रे पंपामध्ये घेऊन त्याचं पुढचं नोजल काढून जे आहे ते आपल्या ह्या ऊसाच्या सरीमध्ये जे आहे ते आळवणी करणं आवश्यक आहे. तरच जे आहे ते ही जी आळी आहे तर तिचं व्यवस्थापन होणार आहे, अन्यथा दुसरे पर्याय आपल्याकडे उपलब्ध नाही. दुसरा प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून जरी आली जरी नसेल आणि समजा आपल्याला ते कळत नसेल तर मग जैविक पद्धतीने ह्याचं व्यवस्थापन करण्यासाठी जे आहे ते आपण एकरी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स ज्याच्यामध्ये मॅट्रेझम ॲनिसोपोली आहे, ही एक बुरशी आहे जी ह्या कीटकांना जे आहे ते कीटकांच्या अंगामध्ये जाऊन हिमोलिम्प त्याचं खाऊन जे आहे ते ह्याला ग्रीन मास्कार्डिन नावाचा रोग तयार करते आणि मारायचं काम करते. तर त्याचासुद्धा आपण जे आहे ते वापर करू शकतो. एकरी किमान पाच लिटर जे आहे ते आपण त्याची आळवणी करू शकतो किंवा पन्नास किलो चांगलं कुजलेलं शेणखत घेऊन त्याच्यामध्ये पाच किलो बायोमिक्स किंवा पा पाच लिटर जे आहे ते मॅट्रेझम ॲनिसोपोली कुठल्याही चांगल्या दर्जेदार कंपनीचं घेऊन आपण त्याचं जे आहे ते त्या शेणखतावर मध्ये जे आहे ते टाकून ते शेणखत आपल्या सरीमध्ये जर फेकून दिलं तर ही बुरशी जी आहे ते ह्या अळीला जे आहे ते रोग करून मारायचं काम करेल.